नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Vlogs with Pratikshaमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजचं स्वागत हे माझ्या जिल्ह्यातून म्हणजे आपल्या सांगलीतून होत आहे. तशी सांगली हळद, द्राक्ष आणि राजकारण अशा बऱ्याच गोष्टींमध्ये प्रसिद्ध आहे. पण आज आपण इथली आमराई, गणपती मंदिर, नदींचा संगम आणि थोडी खाद्यभ्रमंती करणार आहोत. सुरुवात ही आमराईपासून केली. आयुष्मानच्या आनंदाचा ठिकाणा नव्हता आणि याच्याच आनंदात सामील होऊन आपण आजचा ब्लॉगची सुरुवात करूया. माझ्यासोबत माझ्या मामे सासऱ्यांच्या दोन मुली आणि त्यांचा मुलगा अशी आमच्या चौघांची टीम गेली होती. आमराई ही तिच्या नावाप्रमाणे अगदी सुरेख होती. सुरुवातीपासूनच झाडांची अगदी रांग लागली होती. आमराईत नाजूक कमळ, उंच माडाचे वृक्ष ते अनेक प्रकारचे कारंजे, मंदिर, मुलांसाठी वेगवेगळे खेळ आणि आत्ताच्या पिढीसाठी सर्वात महत्त्वाची अशी सेल्फी पॉईंट देखील होते. आयुषला कुठेही घेऊन जा, पण त्या ठिकाणी जर त्याला ट्रॅक्टर दिसला तर त्याच्या आतला भावी शेतकरी जागा होऊन लगेच शेत नांगरण्यासाठीच निघून जाऊ शकतो. आणि आयुषने आज देखील तेच केलं. ट्रॅक्टर बघताच डायरेक्ट शेत नांगरण्यासाठीच त्या ट्रॅक्टरवर जाऊन बसला होता. आणि इथे त्याचे लाड पुरवणारे आजी आजोबा आणि दोन मावश्या असल्यामुळे त्याचं तर काम झालं.
आमराईमध्ये बरेच मजा मस्ती, सेल्फी काढून झाल्यानंतर आम्ही आमच्या पुढच्या पॉईंटकडे निघालो. हे ते सांगलीतलं अतिशय जुनं सांगली हायस्कूल. इथून पुढचा प्रवास हा थोडा मनाला भेटणारा झाला. काळ किती बदलतोय, नवीन पद्धतीने बाजार व्यापायला लागलेला आहे. म्हणजे लाकडी दरवाजे असलेली जुनी खुली दुकाने आता बंद काचेचे शोरूम बनतायत. एका बाजूने गर्व तर वाटलाच की आपला जिल्हा प्रगतीपथावर आहे, पण त्याचबरोबर जुनी परंपरा देखील बाळगतायत. यानंतर आम्ही सांगलीचं आराध्य दैवत असलेलं गणपती मंदिराकडे वळालो. मंदिराच्या आतील काही नियमांप्रमाणे मंदिरातल्या आतल्या गोष्टी शूट करण्यास मनाई असल्यामुळे जितका परिसर मला दाखवता आला तेवढाच मी शूट करण्याचा प्रयत्न केला आहे. या मंदिराची खासियत म्हणजे मला वाटलेली ती इथले कारंजे, नीटनेटकेपणा आणि स्वच्छता. या मंदिराची आठवण सांगायची झाली तर मी साधारण पाचवीला असताना पहिल्यांदा या मंदिरात भेट देऊन गेले होते. त्यानंतर हा आजचा दिवस. या एवढ्या वर्षांमध्ये बराच बदल झालेला आहे. गणपती बाप्पांचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही थेट कृष्णा नदीचा संगम पाहण्यासाठी गेलो होतो. आम्हाला इथे पोहोचायला उशीर झाल्याने या नदीचा संगम काही आम्हाला पाहता नाही आला. त्यामुळे आम्ही चाट खाण्याचा ठराव मंजूर केला. महाराष्ट्रात किंवा इतर कुठेही गेलात तरी प्रत्येक भागाची स्पेशल खाद्यपदार्थ त्या भागाला नेहमीच खास करत असतात. तशीच सांगलीतली ही प्रसिद्ध सांभा भेळ. मी पहिल्यांदा एका भेळ विक्रेत्यांसमोर एवढी गर्दी पाहिली होती. प्रत्येकाच्या हावभावावरून तुम्हाला समजलंच असेल याची चव. याची चव थोडी मिक्स वाटली. गोड, आंबट आणि तिखट याचा छान समतोल राखला होता यांनी. इथे भेळ खाऊन झाल्यानंतर ही कैरी फ्रीमध्ये मिळते. पाणीपुरी खाल्ल्यानंतर फ्रीमध्ये मिळणारी सुकी पुरी याचं सुखच काही वेगळं असतं. तसंच इथे भेळ खाल्ल्यानंतर चिरमुरे आणि शेव मिळाली, याचाही वेगळाच आनंद होता. अशाच नवीन ब्लॉगसाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा व लाईक करायला विसरू नका. पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये आपण भेटूच, पण तोपर्यंत मस्त रहा, स्वस्थ रहा आणि नेहमी हसत आनंदी जीवन जगा. धन्यवाद.